मंडळी, मी सौ shubhada Suryakant Chandgude, माझ्या health tips चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण नुकताच एक कॅल्शियमचा व्हिडिओ बघितला आणि बऱ्याच जणांचा मला मेसेज आला की ताई व्हिटॅमिन C वरचा एखादा व्हिडिओ बनवा. तर व्हिटॅमिन C हे खूप जणांना माहीत असतं आणि बऱ्याच जणांचा एक गैरसमज आहे की लिंबू सोडून सी व्हिटॅमिन कशातच नसतं. तर लिंबापेक्षाही कुठल्या भाज्यांमध्ये, कुठल्या फळांमध्ये सी व्हिटॅमिन जास्त आहे ते आज आपण बघणार आहोत. पण त्याच्या आधी माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळे पदार्थ कळतील, अगदी दैनंदिन जीवनातले कळतील की कुठल्या कुठल्या गोष्टी आपण सी व्हिटॅमिन करता खाल्ल्या पाहिजे. आता सी व्हिटॅमिन कशा करता उपयुक्त आहे? सगळ्यात जास्त म्हणजे यांनी आयर्न ॲब्सॉर्प्शन आपल्या बॉडीत चांगलं होतं, म्हणजे आपल्या शरीराचं हिमोग्लोबिन हे खूप चांगलं राहतं. अगदी आपण जेव्हा पालेभाज्या खातो ना मंडळी, पालक वगैरे, त्याच्यात सुद्धा जर तुम्ही लिंबू पिळलं ना तर त्याच्यामध्ये आयर्न हे खूप अगदी लवकर आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं. आणि सी व्हिटॅमिन कशा कशाला उपयुक्त आहे माहीत आहे? केसाला आणि त्वचेला तर आहेच, हे सगळ्यांना माहिती आहे. आपल्या त्वचेची लवचिकता यांनी चांगली होती. नंतर बीपी आणि हार्ट करता लिंबू हे अतिशय उपयुक्त आहे. नंतर वयोमानाने जे डोळ्यांचे आजार होतात, म्हणजे अगदी मोतीबिंदू असो, तर तेव्हा सुद्धा लिंबाचा रस हा खूप जास्त उपयुक्त आहे. नंतर मनशांती करता किंवा मनाच्या कुठल्याही आजारांकरता लिंबाचा रस हा खूप जास्त उपयुक्त आहे. याच्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते. याच्यात अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत. आपल्या शरीरावरचे घाव किंवा जखमा हे सी व्हिटॅमिननी खूप लवकर भरून निघतात. तर आता मंडळी, खूप जणांना असा गैरसमज आहे की लिंबामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन C आहे. तर लिंबामध्ये सी व्हिटॅमिन आहेच मंडळी, पण लिंबापेक्षाही जास्त हे आवळ्यामध्ये आहे. आवळा म्हणजे सी व्हिटॅमिनचा तुम्ही राजा म्हटलं तरी चालेल, पण आवळा हा बऱ्याचदा 12 महिने मिळत नाही. आपल्याला रेडीमेड ज्यूस मिळतात ना मंडळी, त्याच्यात बऱ्याचदा प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे कधीही ताजे आवळे खाणं चांगले. आवळे नसतील तर तुम्ही काय काय पदार्थ खाऊ शकतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता मंडळी, आवळ्यामध्ये ना किती तुम्हाला कल्पना नसेल, पण 600 ते 700 मिलीग्रॅम 100 ग्रॅम मध्ये इतकं सी व्हिटॅमिन असतं. आणि तेच लिंबामध्ये फक्त 53 मिलीग्रॅम 100 ग्रॅम मध्ये इतकंच असतं. म्हणजे इतका जास्त फरक आहे की आवळा हा सी व्हिटॅमिनचा राजा आहे. मंडळी, पेरूमध्येही खूप जास्त सी व्हिटॅमिन असतं, म्हणजे अगदी 200 ते 250 मिलीग्रॅम 100 ग्रॅम मध्ये.
त्यामुळे ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज एक पेरू खावा. आणि पेरू हे त्यातल्या त्यात अगदी स्वस्त फळ आहे आणि लोक उगीच अशा इम्पोर्टेड फळांच्या मागे लागतात किंवा असे वेगळे वेगळे फळं खातात, किवी खातील, हे खातील. त्यापेक्षा मी सांगेल आपले लोकल जे फळं आहेत ना त्याला कधीही प्राधान्य द्यावे. आता 100 ग्रॅम संत्रीमध्ये 53 मिलीग्रॅम इतकं सी व्हिटॅमिन असतं. आता मी जे प्रमाण सांगणार आहे ना तर सगळ्या वस्तू मी 100-100 ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि त्याच्यातलं मी तुम्हाला सी व्हिटॅमिन किती आहे ते सांगणार आहे. तर मंडळी, पपायामध्ये 60 मिलीग्रॅम असतं, किवीमध्ये 93 मिलीग्रॅम असतं. मंडळी, अननसात 47 मिलीग्रॅम, कांदा पातमध्ये 30 मिलीग्रॅम. आणि तुम्हाला नवल वाटेल मंडळी, हिरव्या मिरच्या असतात ना त्याच्यामध्ये तर 240 मिलीग्रॅम इतकं सी व्हिटॅमिन असतं जर तुम्ही 100 ग्रॅम मिरच्या घेतल्या तर. आता मंडळी, मोरिंगाचे पानं आणि बेलाचे पानं याच्यातही सर्वोत्तम सी व्हिटॅमिन असतं, 200 मिलीग्रॅम इतकं असतं. त्यामुळे तुम्ही जरूर दिवसभरात एकदा तरी मोरिंगाच्या पानांचा काढा किंवा बेलांच्या पानांचा काढा हा जरूर घ्यावा. ज्यांना सी व्हिटॅमिनची डेफिशियन्सी असेल, ज्यांचं रक्त काही करून वाढत नसेल, तर अशा वेळेस सी व्हिटॅमिन हे हिमोग्लोबिन ॲब्सॉर्प्शन करता किंवा मी म्हणेल आयर्न ॲब्सॉर्प्शन करता खूप उपयुक्त असते. स्ट्रॉबेरीमध्ये 59 मिलीग्रॅम असते, अननसात 47 मिलीग्रॅम असते आणि मंडळी दुधामध्ये फक्त 1 ते 2 मिलीग्रॅम इतकं सी व्हिटॅमिन असतं. तर मंडळी, आपल्या शरीराला दिवसभरामध्ये 75 ते 90 मिलीग्रॅम इतकं सी व्हिटॅमिन लागतं. त्यामुळे तुम्ही जरूर असं प्लॅन बनवावा की तितकं सी व्हिटॅमिन आपल्या पोटात गेलं पाहिजे. अगदी तुम्ही एखादा पेरू जरी खाल्ला ना तरी तुमचं काम भागून जाईल. तर मंडळी, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ जरूर तुम्ही कमेंटमध्ये लिहा की तुम्ही याच्यापैकी कुठल्या कुठल्या वस्तू रोज खातात सी व्हिटॅमिन मिळण्याकरता. आणि जरूर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.